सर्व शिक्षकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे. केंद्रप्रमुख भरती परीक्षा दोन हजार तेवीससाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट ही शासनानं दिलेली आहे. या ठिकाणी बघा, नवीन शासन निर्णय हा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. एकोणतीस ऑगस्ट रोजी हा शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. आता यामुळं जी परीक्षा रखडलेली आहे ही परीक्षा लवकरच होणार आहे. आठ दिवसाच्या आत जो काही डेटा आहे तो डेटा एम एस सीला देणं बंधनकारक आहे शिक्षण विभागाकडून, आणि आता एम एस सी लवकरच त्यावर निर्णय घेऊन परीक्षा ही कंडक्ट करणार आहे. आता हा शासन निर्णय नेमका काय आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग सुरू करूयात व्हिडिओ. ठिकाणी समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजेच केंद्रप्रमुख पदभरतीबाबत मार्गदर्शनात्मक सूचना एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा अत्यंत महत्त्वाचा हा जी आर आहे. आता या ठिकाणी सगळ्यात अगोदर बघा, जे काही संदर्भ या ठिकाणी दिलेले आहेत त्या संदर्भाच्या अनुषंगाने हा शासन निर्णय हा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आता यामध्ये पहिला जो शासन निर्णय संदर्भ आहे तो आहे सार्वजनिक आरोग्य विभागाचा चौदा सप्टेंबर दोन हजार अठराचा. नंतर दुसरा जो आहे तो सामान्य शासन प्रशासन विभागाचा एक ऑगस्ट दोन हजार एकोणीस आणि तिसरा आहे तो आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा एक डिसेंबर दोन हजार बावीस. यानंतरचा आहे सामान्य प्रशासन विभागाचा वीस एप्रिल दोन हजार तेवीस. यानंतर पाचवा जो आहे सामान्य प्रशासन विभागाचा एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस. यानंतर सहावा जो आहे संदर्भ तो आहे अठरा जुलै दोन हजार पंचवीस. आता या संदर्भाच्या अनुषंगानेच पुढील शासन निर्णय निर्गमित करण्यात येत असतात. यानंतर सातवा जो आहे तो एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आठवा जो आहे तो आहे अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, नुकताच जो जाहीर करण्यात आला होता. आता यामध्ये बघा, जो की संदर्भ क्रमांक सात शासन निर्णयान्वये केंद्रीय प्राथमिक शाळा केंद्र केंद्रप्रमुख या व्यवस्थेची पुनर्रचना करण्यास मान्यता प्रदान करण्यात आली आहे. केंद्रप्रमुख या पदास आता समूह साधन केंद्र समन्वयक असं संबोधण्यात येतं. सदर शासन निर्णयात असे स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे की केवळ पदनामात बदल झाला असल्यानं केंद्रप्रमुख पदासाठी निश्चित करण्यात आलेली अर्हता व नेमणुकीची कार्यपद्धती समूह साधन केंद्र समन्वयक या पदास जशास तशी लागू करण्यात आलेली आहे. केवळ या ठिकाणी पदनामात बदल झाला आहे, यामध्ये बाकीची जी काही नेमणुकीची कार्य पद्धती आहे, अर्हता आहे, ही काही बदल करण्यात आलेली नाही. त्यानंतर बघा, संदर्भ क्रमांक सहा अन्वये असे अधिसूचने अन्वये समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजे केंद्रप्रमुख या पदासाठीची अर्हता व पदभरतीचे प्रमाण निश्चित करण्यात आले आहे. म्हणजे जे की कशा पद्धतीने पदभरती झाली पाहिजे. आता नंतर संदर्भ क्रमांक आठ मध्ये साधन समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजे केंद्र प्रमुख या संवर्गातील पदे दिव्यांगाच्या विशिष्ट प्रवर्गासाठी सुनिश्चित करण्यात आलेली आहेत. राज्यातील सर्व जिल्हा परिषदांमध्ये मिळून या संवर्गातील चार हजार आठशे साठ पदे मंजूर आहेत. या संवर्गातील रिक्त आलेली पदे भरण्यासाठी मार्गदर्शनात्मक सूचना निर्गमित करण्याबाबतचा प्रस्ताव हा शासनाच्या विचाराधीन होता आणि याच अनुषंगानं हा शासन निर्णय हा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आता या ठिकाणी बघा, शासन निर्णय नेमका काय आहे बघा. समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजेच केंद्र प्रमुख या संवर्गातील पदे संदर्भ क्रमांक सहा येथील अधिसूचनेद्वारे पदोन्नती व मर्यादित विभागीय परीक्षा या मार्गांनी पन्नास पन्नास या प्रमाणात भरायचे आहेत. या अनुषंगाने सदर पदे भरण्यासाठी खालील कारवाई करण्यात यावी. आता काय करायचे आहे बघा, पदभरतीचं प्रमाण यामध्ये बघा, समूह साधन केंद्र समन्वयक केंद्र प्रमुख हे पद त्या त्या जिल्हा परिषदेच्या आस्थापनेवरील पद आहे, त्या जिल्हा परिषदेअंतर्गतच हे पद आहे. ओके, त्यामुळं संबंधित जिल्हा परिषदेत मंजूर असलेल्या एकूण पदांपैकी पन्नास टक्के पदे पदोन्नतीसाठी व पन्नास टक्के पदे मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेसाठी उपलब्ध होतील. एखाद्या जिल्हा परिषदेत मंजूर पद संख्या विषम असल्यास अधिकचे एक पद पदोन्नतीच्या कोट्यात उपलब्ध होईल. ओके, आता पदभरतीचे मार्ग. आता या ठिकाणी बघा, पहिला मार्ग कोणता आहे तर पहिला मार्ग आहे पदोन्नती. आता पदोन्नतीची काही अटी शर्ती आहे ते आपण या ठिकाणी बघूयात. बघा, समूह साधन केंद्र समन्वयक केंद्र प्रमुख या पदावर पदोन्नतीसाठी जिल्हा परिषदेतील प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक तसेच प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक असे दोन निम्न संवर्ग निश्चित करण्यात आले आहेत. ओके, बघा, एकतर प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक किंवा प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक, तसेच प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर सहा वर्षापेक्षा कमी नसेल इतकी अखंड नियमित सेवा अशी अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांमधून ज्येष्ठतेनुसार योग्य व्यक्तीची पदोन्नतीने समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजेच केंद्र प्रमुख या पदावर नियुक्ती करायची आहे. प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर नियुक्त झालेल्या दिनांकापासून सेवा ज्येष्ठता ही ग्राह्य ग्राह्य धरण्यात येणार आहे. आता यानंतर बघा, काही प्रकरणामध्ये प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर सहा वर्ष कालावधीची सेवा पूर्ण होण्यापूर्वीच मुख्याध्यापक प्राथमिक या पदावर पदोन्नती झाली असण्याची शक्यता आहे. अशा प्रकरणात दोन्ही पदांवर केलेल्या सेवेची एकत्रित परिगणना करण्यात येणार आहे. प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर उमेदवाराची शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती झाली असल्यास हा कालावधी देखील सहा वर्षे कालावधीच्या परिगणनेसाठी ग्राह्य धरण्यात यावा. म्हणजे ज्या वेळेसपासून शिक्षण सेवक पदी निवड झाली आहे त्यावेळेसपासून पुढे सहा वर्षे असेल तरी या ठिकाणी क्वालिफाय असणार आहात. सद आता यानंतर बघा, सद्यस्थितीत पदोन्नतीत सामाजिक आरक्षण हे काही लागू नाही, जे की प्रत्येक प्रवर्गासाठी S C, S T, O B C, V J, N T, S B C, S C B C या प्रवर्ग, ई डब्ल्यू एस या प्रवर्गासाठी जे काही आरक्षण या ठिकाणी लागू नाही. तथापि संदर्भ क्रमांक चार व पाच येथील तरतुदीनुसार दिव्यांगासाठीचे समांतर आरक्षण लागू आहे. हे आरक्षण निश्चित करण्यासाठी पदोन्नतीच्या कोट्यातील पन्नास टक्के पदे ही एकूण मंजूर पदसंख्या मानण्यात यावी. फक्त या ठिकाणी दिव्यांगांसाठी समांतर आरक्षण लागू आहे. आता यानंतर बघा, पदोन्नतीच्या कोट्यातील रिक्त असलेल्या पदांपैकी चार टक्के पदे दिव्यांगांसाठी आरक्षित करण्यात यावीत. समूह साधन केंद्र समन्वयक केंद्रप्रमुख या पदावरील नियुक्तीसाठी संदर्भ क्रमांक आठ अन्वये दिव्यांगाचे विशिष्ट प्रवर्ग सुनिश्चित करण्यात आले आहेत. ही बाब विचारात घेऊन आरक्षण निश्चित करण्यात यावे. दिव्यांग आरक्षणाच्या संदर्भात संदर्भ क्रमांक चार व पाच येथील शासन निर्णयातील तरतुदींची काटेकोर अंमलबजावणी होईल याची देखील दक्षता घेण्यात यावी. आता पुढे बघा, दिव्यांग व्यक्तींच्या प्रमाणपत्राबाबत संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयातील तरतुदीनुसार कार्यवाही करावी. पदोन्नतीच्या ज्या सर्वसाधारण तरतुदी संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयात नमूद आहेत त्या सद्यस्थितीत लागू राहतील. आता दुसरा प्रकार आहे निवडीचा, तो आहे मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा. आता हे स्वरूप काय आहे ते आपण बघूयात. बघा, समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजेच केंद्रप्रमुख या पदावर मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेद्वारे नियुक्तीसाठी प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक व प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक या संवर्गातील उमेदवार पात्र आहेत. तथापि प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक या संवर्गातील उमेदवारांनी प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावरील नियुक्तीसाठीची आवश्यक अर्हता ही धारण केली पाहिजे. तसेच उपरोक्त दोन्ही संवर्गातील उमेदवारांनी त्या त्या पदावर किमान सहा वर्षे कालावधीची सेवा पूर्ण करणं आवश्यक आहे. यासाठी शिक्षण सेवक पदावरील सेवा ग्राह्य धरण्यात यावी, म्हणजेच लागल्यापासून पुढे सहा वर्षे. ओके, पदभरती वर्षाच्या एक जानेवारी रोजी सहा वर्षे कालावधीची सेवा पूर्ण होणं आवश्यक राहील. ओके, आता यानंतर पुढे बघा, मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा ही एक प्रकारची पदोन्नती असल्याने यास सामाजिक आरक्षण लागू असणार नाही. बघा, या ठिकाणी सामाजिक आरक्षण हे लागू नाही. तथापि दिव्यांगाचे समांतर आरक्षण हे लागू असल्यानं वर नमूद केल्याप्रमाणे या संदर्भात कार्यवाही करण्यात यावी. हे आरक्षण निश्चित करण्यासाठी मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेच्या कोट्यातील पन्नास टक्के पदे ही एकूण पदसंख्या मानण्यात यावी. संदर्भ क्रमांक तीन निर्णयान्वये विहित करण्यात आलेला अभ्यासक्रम सदर परीक्षेसाठी लागू राहील. आता हा जो अभ्यासक्रम आहे याची सविस्तर चर्चा मी डिस्कस केलीच आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हा अभ्यासक्रम काय आहे तो बघू शकता.
सन दोन हजार तेवीसमध्ये केंद्रप्रमुख या पदासाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. तथापि काही कारणास्तव ही परीक्षा होऊ शकली नाही. त्यामुळं त्या परीक्षेसाठी ज्या उमेदवारांनी अर्ज केला असेल त्यांना आता आगामी परीक्षेसाठी नव्याने अर्ज करण्याची आवश्यकता नाही. या उमेदवारांनी वय, अर्हता इत्यादी बाबतीत स्वप्रमाणीकरणाच्या नोंदी सुधारित करण्यासाठीची सोय उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यानंतर बघा, सर्व जिल्हा परिषदांनी त्यांच्या आता या ठिकाणी हे अतिशय महत्त्वाचं आहे बघा, सर्व जिल्हा परिषदांनी त्यांच्या आस्थापनेवरील मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेच्या कोट्यातील रिक्त पदांची संख्या दिव्यांग आरक्षणाच्या तपशिलासह शिक्षण संचालक प्राथमिक यांना या शासन निर्णयाच्या दिनांकापासून आठ दिवसात कळवायची आहे. प्राप्त झालेली जिल्हानिहाय माहिती शिक्षण संचालक प्राथमिक यांनी त्यानंतर चार दिवसात महाराष्ट्र राज्य परिषदेकडे पाठ सोपवायची आहे. या अनुषंगानं आवश्यक ती घोषणा अधिसूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने तात्काळ निर्गमित करावी आणि त्याप्रमाणे शक्य तितक्या लवकर परीक्षेचं आयोजन करावं. त्यामुळं आता लवकर लवकर परीक्षा होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. परीक्षा कशा प्रकारे घ्यावी याबाबतचा निर्णय शासनाच्या मान्यतेने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने घ्यावा. ही परीक्षा ही ऑब्जेक्टिव्ह टाईप असणार आहे. याचं ऑलरेडी मी डिस्कस केलेलंच आहे. तो स्पेशल व्हिडिओ या ठिकाणी आपल्या चॅनलवर उपलब्ध देखील आहे. यानंतर बघा, राज्यातील सर्व जिल्हा परिषदांच्या आस्थापनेवरील पदांसाठी राज्यस्तरावर एकत्र मर्यादित विभाग स्पर्धा परीक्षा घेण्यात येणार असली तरी उमेदवार ज्या जिल्हा परिषदेच्या सेवेत आहे त्याच जिल्हा परिषदेच्या आस्थापनेवरील समूह साधन केंद्र समन्वयक केंद्र प्रमुख या पदासाठी दावा करू शकेल. त्या उमेदवारास स्वतःच्या जिल्हा परिषदेच्या आस्थापनेवरील पदेच नियुक्तीसाठी उपलब्ध असतील. त्यामुळं जिल्हा न्याय गुणवत्ता स्वतंत्र गुणवत्ता यादी व निवड जाहीर केली जाईल. म्हणजे ज्या जिल्हा परिषदेअंतर्गत तो शिक्षक कार्यरत आहे तोच त्या ठिकाणी त्या जिल्हा परिषदेअंतर्गत कार्यरत आहे, दुसऱ्या जिल्ह्यामध्ये तो फॉर्म भरू शकत नाही. तर असा अत्यंत महत्त्वपूर्ण हा जी आर आहे, अपडेट आहे. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त.